नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील M P Marathi टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण स्वाहार योजना दोन हजार चोवीस. तर या योजनेमध्ये काय आहे, विद्यार्थ्यांना ह्याच्यामध्ये भोजन भत्ता भेटणार आहे, निवास भत्ता भेटणार आहे, निर्वाह भत्ता भेटणार आहे आणि शैक्षणिक सुविधासाठी क्षेत्रानुसार अनुदान उपलब्ध करून देणार आहे. तर असं समजायचं की आपण शिक्षणासोबत राहण्या खाण्याची सोय होणार आहे ह्याच्यामध्ये. तर याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जाते. चला मग मित्रांनो व्हिडिओला चालू करू. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो आता
नमस्कार सर.
नमस्कार.
माझे नाव स्नेहल योगेश सिसोदे. मी प्रताप महाविद्यालयातील अकरावी सायन्सची विद्यार्थिनी. सर, माझा तुम्हाला असलेला क्वेश्चन असा आहे की आपण मुलींसाठी मोफत शिक्षण ही योजना जाहीर केली, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. परंतु सर, यामध्ये तुम्ही वसतिगृह, खाण्याची सोय, क्लासेस हे तुम्ही मोफत केले आहे का हे अद्याप स्पष्ट नाही. कारण शिक्षण जरी मोफत झालं तरी सर, मिडल क्लास फॅमिलीमधनं मुलींनाच मुलींना मुलांपेक्षा मुलींना माघार आधी घ्यावी लागते. तर मग ते वसतिगृह वगैरे या शिक्षण या पैशांमुळेच त्यांना मागे राहावे लागतं. सर सर प्लीज तुम्ही याविषयी आम्हाला काही सांगा.
त्यामध्ये आपण निर्णय घेतलेला आहे, ओबीसी मुली असतील, ओपन कॅटेगरीतल्या मुली असतील, मुलं असतील, ह्याच्यामध्ये दररोज त्यांना जर हॉस्टेल आमचं लेडीज किंवा जेंट्स कुठं अवेलेबल नसेल तर शहरी भागामध्ये त्यांना किती साठ हजार रुपये आपण देतो ना, साठ हजार, हा स्वाहार ती एक योजना आणलेली आहे आणि त्याच्यामध्ये स्वाहार योजना म्हणून त्या योजनेचं नाव आहे. आणि जर त्यांच्या आईवडिलांची त्या शहरामध्ये त्या मुलीला ठेवण्याची ऐपत नसेल तर ते तेवढी आम्ही पैसे देतो सरकारकडनं. आणि जेवणाचे पण आता मला वाटतं पैसे वाढवलेले आहेत. आत्ताच मधी ह्या संदर्भातली माझ्याकडे फाईल आलेली होती आणि दोन का किती महिन्यापूर्वीच मी ह्याच्यामध्ये सगळ्या समाजातल्या मुला मुलींच्या करता जोपर्यंत हॉस्टेल बांधली जात नाही, जे हॉस्टेल बांधली गेलेली आहे तिथं तर आम्ही त्या हॉस्टेलमध्ये त्यांना ऍडमिशन देतो, परंतु जर ती जास्तीची संख्या होत असेल तर त्यांना स्वाहारमध्ये आम्ही सवलत मदत करत असतो, राहण्याचे पैसे देत असतो, जेवणाचे पैसे देत असतो.
धन्यवाद सर.